हयातीचा दाखला मिळवायला एका पेन्शनधारक रुग्णाला निष्क्रिय सरकारी कारभाराचा चांगलाच फटका बसलाय. वाळवा तालुक्याच्या कणेगावातील युवराज संभाजी बनसोडे यांना पेन्शनसाठी हयातीचा दाखला घेण्याकरता येलूरच्या बँकेकडून सांगलीतील ट्रेझरी कार्यालयात पाठवण्यात आलं. अर्धांगवायूचा झटका आणि खुब्याचं ऑपरेशन झालेल्या बनसोडेंना अँब्युलन्समधून बँक आणि शासकीय ट्रेझरी कार्यालय गाठत स्ट्रेचरवरती फिरावं लागलं. यामुळे यंत्रणेच्या हलगर्जी कारभाराविरोधात संताप व्यक्त करण्यात येतोय.
त्यामुळे त्यांनी पेन्शन पाठवलं. पेन्शनच्या कामासाठी आलो होतो ट्रेझरीमध्ये. बँक ऑफ इंडिया शाखा येलूर त्यांनी इकडे पाठवून दिलेलं आहे. पेशंट पॅरालिसिस आहे राईट साईड आणि खुबा मोडलेला आता परवा बी महिना झाला. पेशंटला आम्ही बँकेत घेऊन गेलो. बँकेतनं आम्हाला सांगितलं की तुम्ही ट्रेझरीला घेऊन जावा म्हणून सांगितलेलं आहे त्यांनी.